गोंदिया जिल्ह्यात विविध सामाजिक, शैक्षणिक व लोकहिताच्या प्रश्नांवर त्यांनी धाडसी आणि अभ्यासपूर्ण वृत्तांकन केले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे गोंदिया जिल्हा विदर्भ प्रतिनिधी श्री सचिन बनसोड यांना महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्व स्तरांतून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्य, सामाजिक बांधिलकी आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांबद्दल त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. राज्य प्रतिनिधी, सर्व विदर्भ प्रतिनिधी, जिल्हा क्राईम रिपोर्टर तसेच सर्व तालुक्यांचे प्रतिनिधी यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.